पालाभाजी वाढलेली आहे, ती काढते. हे बघा, मस्त वाढली आहे पालाभाजी. पालाभाजीमध्ये आहे ना चिबुडाची वेल सुद्धा मस्त भरगच्च झालेली आहे. बघा, आम्हाला गणपतीसाठी चिबूड मिळते, मस्त झालेली आहे बघा. हे आमची आहे ना शेवंतीचं आहे. काय मस्त कवळी कवळी भाजी आहे बघा, पालाभाजी आहे. आता पावसाळा आहे ना, ही भाजी भरपूर आता रुजून येणार, रानपाला वगैरे. ही बघा, मस्त आहे ना हिरवी हिरवी भाजी. हे बघा किती किती मस्त मोठं झालेलं आहे बघा झाड भाजीचं, किती छान झालंय बघा. आता याला मी कुटलं ना तर याला परत दुसऱ्या ढिऱ्या येणार, आणि एवढं मोठं आहे तरी पण एकदम कवला दांडा आहे बघा. माझ्या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट करा. धन्यवाद, बाय बाय.